हो, पुण्यातलं सर्वात पहिलं अमृततुल्य.
मागच्या वेळेस राहिला होता चहा. बेलबाग मंदिरात अजूनही प्रहराचे टोल दिले जातात.
पूर्ण जी मेट्रो आहे ती अंडरग्राऊंड आहे आपल्या सिटीची.
शेटे नावाचे जे स्वामी समर्थांचे भक्त होते, म्हातारे झाले, ते जाऊ शकत नव्हते, तेव्हा स्वामी समर्थ स्वतः पुण्यात आले होते. ते गुडघे जर दुखत असतील, देवीला जर तुम्ही पाणी वाहिलं आणि ते पाणी गुडघ्यांना लावलं तर तुमचे गुडघे बरे होतात. पुण्यामध्ये मी म्हटलं ना, संत मंडळी किती येऊन गेली, त्यातले एक म्हणजे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज. तुम्ही चतुशृंगीला <laughs> गेला होता, हनुमान टेकडीबद्दल सांगितलं.
हो हो हो.
पर्वती किती वेळा चढलाय?
मी पर्वती खरं बोलू, पहिल्यांदा येतो तुमच्यामुळे.
हा, अरे बापरे. <laughs> पर्वताईची मी थोडासा इतिहास सांगतो.
<laughs>
ही जी टेकडी आहे, ह्या टेकडीवर पर्वताई देवीचं देऊळ होतं.
बरं.
त्याच्यासाठी कसं होतं, छोटासा देऊळ होता, खाली एक माणूस राहायचा, त्याची आई प्रचंड आजारी, पण तो देवीचा भक्त. त्याने देवीला प्रार्थना केली की माझी आई बरी होऊ दे. तर देवी त्याच्या स्वप्नात आली आणि तिने सांगितलं की वरती टेकडीवर मी आहे, मला तू तिथनं बाहेर काढ, म्हणजे झाडा झुडपात आहे, आणि माझी पूजा करायला सुरुवात कर.
हां. वा.
त्याने तिला बाहेर काढलं आणि मी शोधलं, तिथं देवीची मूर्ती सापडली. त्यानंतर त्याने तिची पूजा करायला सुरुवात केली. जसं लोकांना लक्षात आलं की असं होतंय की ज्यावेळेस तुम्ही इथं पूजा केली किंवा इथं देवीला मागणं घातलं तर ते पूर्ण होतंय, तर तसं लोक जास्त जमायला लागले. ही गोष्ट झाली, ही कळली काशीबाईंना, म्हणजे बाजीरावांच्या पत्नी.
लोकांशी. अच्छा. पत्नींना.
आणि तेव्हा नानासाहेब पेशवा पदावर होते.
हां.
काशीबाईंना पायाचा प्रॉब्लेम, पाय दुखायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की तू बघ, आपण तिथं मागूयात, तिला मागणं मागूयात. त्यांनी नवस बोलला, देवीने तो नवस पूर्ण, देवीचा नवस तिने तो ऍक्सेप्ट करून त्यांच्या पायाचं दुखणं बरं केलं.
बरं.
म्हणून स्वतः नानासाहेब पेशव्यांनी काशीबाईंच्या सांगण्यावरून ही सगळी जी टेकडी आहे ही अतिशय सुंदर केली.
बरं.
आणि तिथं खरं तर ती पर्वती फक्त ते एक देऊळ होतं, त्यांनी तिथं देवदेवेश्वराचं म्हणजे शिवाचं देऊळ बांधलं, त्याचबरोबर विष्णूचं बांधलं, राघोबा दादांनी कार्तिकेयाचं बांधलं आणि विठ्ठलाचंही मंदिर आता तिथं आणि पर्वताईचं समोर आहे.
म्हणजे वा.
आपण थोडीशी वाट आज वेगळी पकडणार आहोत.
बरं.
हा चढ तर आहेच आहे.
हो.
एक गंमत तुम्हाला सांगतो. 1818ला ज्यावेळेस ब्रिटिश पिरियड सुरू झाला त्यावेळेस मेन जी गोष्ट झाली ती म्हणजे सगळे ब्रिटिशर्स आले आणि प्रिन्स पुण्यात आला होता बघायला की कसं काय चालू आहे.
बरोबर. <chuckles>
आणि तो आता त्याने बघितलं की तो शनिवार वाड्यावर गेला, तो लाल महालाला गेला, अनेक ठिकाणी गेला. तो आता पर्वतीवर पण जायचं, तो पर्वतीवर आला, पण आपल्या पुणेकरांसारखा नाही ना तो की चालत जाऊयात.
<laughs> हां, तो आला हत्तीवर त्याला.
तो हत्तीवर बसून आला आणि तो हत्ती 31व्या पायरीवरनं निसटला, पडला. म्हणजे पहिल्यांदा ब्रिटिशांना धूळ जर कुठली चाखायला मिळाली असेल तर ती पुण्याची, आणि ते पण प्रिन्सला.
<chuckles> ती पर्वतीची मिळाली. बरोबर.
आता खरं तर या वृंदावनावरनं सरळ लोक जातात, पण थोडंसं I am so sorry, मी तुम्हाला वेगळ्या वाटेने नेणार आहे.
हां.
थोडे झाडं झुडपं आहेत, पण चला या.
चला ना. त्या प्रिन्सला तिथं धूळ चाटली गेली.
हो हो हो.
<chuckles>
त्यामुळे पर्वती वेगळी हे पण आहे. पर्वतीवर एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की पर्वती आपण आत्ता इतिहास जो बघितला तो इतिहास बघताना आपण पेशवे पिरियड किंवा त्याच्या थोडा आधी शिवकाळातला इतिहास बघितला, नंतरचा इतिहास बघितला, पण पर्वतीचा इतिहास आणखीन मागं जातो.
हो, म्हणजे जीर्णोद्धार झाल्यानंतरचा इतिहास, हां हां,
तो काय तर तो आता आपण बघणार आहोत. आता आपण थोडंसं शहराकडच्या बाजूला आलो, म्हणजे समोर तुम्हाला बिल्डिंग्स वगैरे दिसतील, पण अनेक पुणेकरांना ही गोष्ट माहिती नाहीये की पर्वतीवर एक खजिनाच आहे.
हो हो,
म्हणजे इतिहास अभ्यासकांसाठी खरं तर हा एक खजिना आहे.
कारण की आपण मागच्या एपिसोडमध्ये याच्याबद्दल ब्रीफली बोललो होतो, पण आज आपण ते स्थान खरंच लोकांना दाखवूयात.
ब्रीफली बोललो होतो, खरंच पाहणार
सो अमोघ सर, आता आपण फायनली त्या जागेवरती चाललेलो आहोत.
त्या जागेवर. येस, पर्वतीची हद्द म्हणून ही दगड ठेवलेले आहेत थोडस. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ही खरं ती जागा, ते म्हणजे पर्वतीवरचं लेणं.
आणि कितव्या शतकातलं?
आता ह्याचा शतकांमध्ये ज्यावेळेस अभ्यास केला जातो तर काही जण म्हणताय 8व्या शतकातलं आहे, काही जण म्हणताय 4थ्या शतकातलं आहे, तर काही जण हे अगदी पहिल्या दुसऱ्या शतकापर्यंत नेतात.
बरं, हो हो. आणि हे पुण्यामध्ये आहे, पर्वतीच्या.
पुण्यामध्ये लेणं नेहमी डोंगराच्या किंवा कातळाच्या पोटात कोरतात असं म्हटलं जातं.
बरं,
त्यामुळे मी माझा एक लेख सिरीज जी सध्या चालू आहे लयनकथा, त्यात मी पहिलं वाक्य हेच म्हटलं होतं की लेण्यात जातो आपण, लेण्यातला इतिहास अभ्यास करतो म्हणजे आपण इतिहासाच्या हृदयापर्यंत जातो.
हां, खरी गोष्ट आहे. कारण तिथे सेटलमेंट होती, लोक ट्रान्झिट होताना त्यांना राहण्यासाठी, विश्रांतीसाठी जागा, तशी ती ही लेणी तयार झाली.
करेक्ट. येस, एरवी पाणी असतं, लेणी पूर्ण नाहीये, अपूर्ण आहे, आत्ताही पाणी आहे भरपूर.
हां, हे ते पर्वतीच्या पोटातलं
पोटातलं लेणं म्हणजे तुम्ही बघाल तर आज गाभाऱ्यासारखी जागा आहे, ती बघा गाभाऱ्यासारखी जागा आहे, आणि डावीकडे थोडी जागा आहे आणि उजवीकडे थोडी जागा आहे.
Pune पूर्ण गाभारा आहे. हो हो, कोरलेलं.
शाहू कॉलेजने त्याचं पाणी एकदा साफसफाई केली होती, पण त्यानंतर काही ती साफसफाई झालेली नाही.
बरं, अच्छा,
पण इतकं सुंदर लेणं आहे बघा ना, त्याचा खांब पूर्ण करून नाही झाले पण निदान एक स्ट्रक्चर उभा करून ठेवलेलं आहे.
अख्खं व्यवस्थित स्ट्रक्चर आहे ना, म्हणजे कॉलमसारखे खांब ठेवलेले आहेत जेणेकरून ते कोलॅप्स नाही होणार कुठे.
हा, आणि हे पोटात व्यवस्थित वरलं, हे फार लोकांना माहिती नाहीये.
अप्रतिम.
चला आता आपण पुन्हा पर्वतीला चाललो.
सर, पर्वती आणि बहिणींचं काहीतरी नातं म्हणत होता तुम्ही.
हा, पर्वती आणि ह्या टेकड्यांवरच्या बहिणी आहेत, म्हणजे पर्वती, यमाई, तुकाई आणि मग तळजाई, पद्मावती आणि तुळजाभवानी.
बरं, या सगळ्या बहिणी.
हा, सगळ्या टेकड्यांवर लाईनीत ना बहिणी.
अच्छा, त्या बहिणी म्हणल्या जातात. हो हो,
त्यातली पर्वती सगळ्यात मोठी, कारण इथं पहिली ती.
बरोबर बरोबर.
<laughs> तो हा पर्वतीचा नंतरचा वेगळा मार्ग, तो मूळ मार्ग जो मोठ्या पायऱ्यांचा आहे.
बरं, हो हो,
नानासाहेब पेशव्यांनी पर्वतीला फार सुंदर रूप दिलं, म्हणजे एका टेकडीवर एक तीर्थस्थान होईल इतकं सुंदर, ह्याचा विचार कोणी पुण्यात केला नव्हता.
बरं.
तो तीर्थस्थानाचा दर्जा मिळवणं हे सगळं नानासाहेबांचं काम. आणि नानासाहेबांनी, मी मागच्याही वेळेस म्हटलो की नानासाहेबांनी पुण्याची स्मार्ट सिटी केली,
हो, टाउन प्लॅनिंग करून त्यांनी स्मार्ट सिटी केली तेव्हा.
कारण त्यामध्ये एक होतं ते म्हणजे पर्वतीला लागूनच जे कृत्रिम तळ करण्यात आलं ते म्हणजे सारसबागचं आत्ताचं आपण मंदिर बघतो ते तळ्यातला गणपती, त्यासाठी कृत्रिम तळच करण्यात आलं.
बरोबर आहे. हो हो, तळ्यातला गणपती.
तर परिसर प्रचंड नयनरम्य असणार आहे हा पर्वतीचा, कारण हिराबाग होती, हिराबागेला as good as farm house सारखं होतं, म्हणजे घर होतं मोठं.
खरी खरी गोष्ट आहे. हां, हो, हिराबाग.
हा, आणि तिथून त्या पायऱ्या त्या तळ्यात उतरत होत्या,
हो हो, डायरेक्टली तयार उतरत होतं.
तळ्यातच उतरत होत्या. तर ते किती सुंदर दिसणार आहे की हिराबागेच्या त्या पायऱ्यांवर बसलं की समोर पर्वती पाणी आहे, ते मंदिर वरचं दिसतंय. आणि असे फोटोज पण, म्हणजे हिराबागेच्या इथनं नाही पण असे फोटोज काढलेत की समोर ते पर्वतीचं तळ म्हणजे तो आणि त्याच्यावरती पर्वती.
हां, म्हणजे लेक फ्रंट प्रॉपर्टी.
येस, तुमच्या भाषेत अगदी बरोबर म्हटलं ते.
<laughs> माझ्या भाषेत नाही, सद्यस्थितीच्या भाषेमध्ये.
हो, सध्या <laughs> चला, 23 एप्रिल 1749 सालचं पर्वतीची तारीख येते.
<laughs> वाव. नानासाहेब
श्रीमंत नानासाहेब पेशवे स्थापित श्री देवदेवेश्वर मंदिर, ते उजवीकडचं देवदेवेश्वर मंदिर आणि आता देवदेवेश्वर संस्थान सुद्धा आहे.
हापेत.
आणि देवदेवेश्वर संस्थानाकडे जी जी मंदिर आहेत ती फार सुंदर ठेवली गेली आहेत.
बरोबर, करेक्ट.
मग त्यामध्ये तुमचं मृत्युंजयेश्वर असेल, तुमचं ओंकारेश्वर असेल, तुमचं दशभुजा गणपती असेल, ही सगळी जी मंदिर आहेत ना ती इतकी चांगली ठेवली गेली आहेत देवदेवेश्वर. आत्ताही पर्वती तुम्ही फिराल ना तरी इतकी उत्कृष्ट मंदिरं ठेवली गेली आहेत.
हां हां,
आता ह्याच्यामध्ये उजवीकडे जे आहे ते आहे देवदेवेश्वर मंदिर, म्हणजे आपल्या पर्वती शंकर पार्वतीचं, समोर विठ्ठल रखुमाईचं. हे जे आहे हे आहे पेशवे संग्रहालय, जे खरं तर पर्वतीवर नुसतं फिरायला येऊन किंवा फोटोज काढायला नाही, तर हे पेशवे संग्रहालयातही गेलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
आत्ता काही दिवसांपूर्वीच नानासाहेब पेशव्यांची अर्धपुतळा बसवण्यात आला.
हो हो, पण किती सुंदर नयनरम्य परिसर आहे हा, अप्रतिम परिसर आहे.
फार सुंदर ठेवलाय, हे खूप महत्वाचं आहे. आत कधीतरी जाऊन बघा, सगळी इतकी सुंदर नाण्यांपासनं शस्त्रांपर्यंत, वाड्यांच्या स्ट्रक्चरपर्यंत सगळे संग्रहालय आहे.
सगळं संग्रहालय. हो हो, आणि हे मेंटेन करतं देवस्थान.
देवस्थान देवदेवेश्वर संस्थान फारच उत्कृष्ट काम करतंय या सगळ्या गोष्टींवर.
आणि इथे किती मंदिरं आहेत टोटल?
जवळपास देवदेवेश्वर, दुसरं कार्तिक स्वामी, तिसरं पर्वती आणि चौथं हे विष्णू मंदिर, चार मंदिरं.
4 मंदिर आहेत इथे.
आता आपण जिथं आहोत हे समोरचं रघुनाथराव पेशवे राघोबा दादांनी बांधलेलं कार्तिक स्वामींचं मंदिर, आणि त्याच्या बाजूला जे आहे ते म्हणजे मी वाचतो म्हणजे ते जास्त इम्पॅक्टफुल होईल, मातृभूमीसाठी बलिदान देणाऱ्या ज्ञात अज्ञात योद्ध्यांना श्री देवदेवेश्वर संस्थान विनम्र अभिवादन करत आहे.
हो, बर. हा हा,
सगळ्यात महत्वाचं म्हणजे 1761 साली जे तिसरं पानिपताचं युद्ध झालं, या युद्धात अनेक वीरांना वीरगती प्राप्त झाली.
वीरगती प्राप्त झाली, खरी गोष्ट.
पुण्याचा संदर्भ हा असं मानतो आपण की पुण्यातनं घरटी एक माणूस गेला होता,
अच्छा, प्रत्येक घरातनं एक माणूस जाईल,
घरातनं एक माणूस. आणि मग मध्ये वीराचा मारुती तेवढ्यासाठी सांगितलं की त्याला बाबा नवस बोलला गेला की आमचे वीर परत येऊ देत.
परत येऊन दे.
तर काही आले तर काहींना वीरगती प्राप्त झाली. तर ज्यांची नावं म्हणजे 1761 साली जे धारातीर्थी पडले त्यांची जी तपशीलवार यादी येते त्या यादीनुसार ही सगळी नामी पडलेल्या सरदारांची नावं आहेत बघा इथे.
हो हो, हो.
इथं तर सगळ्यात पहिले श्रीमंत विश्वासराव पेशवा, श्रीमंत सदाशिवराव भाऊ पेशवा, श्रीमंत समशेर बहादर आणि मग नंतर बळवंतराव मेहेंदळे असतील, दत्ताजी शिंदे, जनकोजी शिंदे, इब्राहिम खान गारदी, यशवंतराव पवार, तुकोजी शिंदे, अगदी खालपर्यंत तुम्ही पटवर्धनांपर्यंत आहे. त्यानंतर इकडं श्रीमंत बाळाजी बाजीराव म्हणजेच नानासाहेब पेशव्यांचं चिरविश्रांती स्थान, इथं त्यांनी देह ठेवला.
हो हो हो.
खरं तर 1683, शक 1683 म्हणजे 1761.
1683, 1761, जून 23.
हा छोटा वाडा होता ना पर्वतीवर त्यांचा, तेथेच त्यांचं नाही त्यांचं पार्थिव तिथं ठेवलं गेलं काही वेळासाठी, तिथं निधन झालं आणि नंतर लकडी पुलाच्या इकडं खरं त्यांची समाधी फार लोकांना माहिती नाही.
हो. पार्थिव त्यांचा ठेवणं.
ती समाधी आमच्या मित्रांनी खरं तर त्याची बरीच साफसफाई केली.
बरं.
अजूनही इतिहास अभ्यासक तिथं जातात त्यांच्या समाधीला, तिथं दिवा लावणं असेल किंवा त्याचं साफसफाई करणं हे अजूनही करतात. त्याचं कारण आहे की त्यांनी Pune खरं तर अजून स्मार्ट सिटी पर्यंत नेलं.
वा वा.
मी जे दरवेळेस म्हणतो, अशा योद्ध्याची किंवा अशा दूरदृष्टी असलेल्या माणसाची समाधी दुर्लक्षित राहावी ही पुणेकरांसाठी फार खेदजनक गोष्ट आहे.
ही शोकांतिका आहे.
म्हणजे जेवढा आपण अभिमान बाळगतो तेवढंच या गोष्टीवर आपण कायम विचार करणं गरजेचं आहे की या अशा अनेक वीर आहेत यांची समाधी आज आपली दुर्लक्षित पडली.
खरी.
आज भिडेवाड्याचं काम आज 2025 साली पुन्हा नीट सुरू झालं, वेअरॅज आधीपासूनच होणं अपेक्षित होतं.
हो, पण आज चालू झालंय,
आज हा आनंद आहेच आहे, पण ह्याला जो उशीर लागला आपण म्हणतो की आज चालू झाला, तसं बाकीच्या मॉन्युमेंट्सला आपल्याला उशीर लावता कामा नये.
आनंद आहे. हो,
मी म्हटलं ना की माणसं ज्या ठिकाणी जातात मॉन्युमेंटचं आयुष्य 20 वर्षांनी वाढतं.
वाढला, खरी गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे तो त्याचा जीर्णोद्धार होतं, इकॉनॉमिकली it becomes viable.
आज त्यामुळं पण चांगली गोष्ट म्हणजे की पर्वती अगदी सुस्थितीत राहिली, सुंदर राहिली.
खरी. हो.
मागच्याच वर्षी इथं अत्यंत सुंदर असा थोरले बाजीराव पेशव्यांचा पुतळा उभारण्यात आला.
हा हा,
मला हा पुतळा कायम आवडतो. हा शनिवार वाड्याच्याही बाहेर आहे असाच पुतळा. हा ह्याच्यासाठी की तो योद्धा होता ना, बाजीराव पेशवे, श्रीमंत बाजीराव पेशवे हे योद्धे होते आणि ती जरब असेल, ती त्या नजरेतला तो धाग असेल, तो ह्या पुतळ्यात अत्यंत सुंदर <laughs> उतरलाय.
योद्धा होता तर त्याला या पुतळ्यामध्ये तो पूर्णपणे कॅप्चर केला जातो.
मग एखाद्या सेनापतीला निजाम घाबरत असेल <laughs> तर तो कसा दिसत असणार आहे, तर तो असा दिसत असणार आहे.
<laughs> असा दिसतो.
यांनी एक सुंदर आणखीन केलंय देवदेवेश्वर संस्थाने, ते म्हणजे म्युरल्स तयार केले, हे स्तंभ तयार केलेत बघा, आणि हे आत्ताच झाले.
हां, हो,
आणि ह्या स्तंभांवर भारताच्या सगळ्या महत्वाच्या गोष्टी कोरलेल्या आहेत.
बरं.
म्हणजे तो अखंड भारताचा भाग आहे.
अच्छा, एरिया वाईज केलेलं, महाराष्ट्र दाखवलं त्याच्यामध्ये, त्याची नाणी दाखवलेली आहेत.
हो बघा, नाही आता ही डायनेस्टी एक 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 डायनेस्टी केला, तर तिकडं कदंब डायनेस्टी ही समोर जी दिसते ही यादव डायनेस्टी आहे बघा.
हो.
याचं काम अजून चालू दिसतंय, हे झालेलं आहे बघा यादवा डायनेस्टी, मागं कदंब डायनेस्टी केलंय. सो अशा डायनेस्टीज आहेत ज्यांनी भारत तयार केला.
हां,
म्हणजे मी ह्यांनी म्हणतो की भारताचा नकाशा तयार केला ज्यांनी. आता ही बघा कदंब डायनेस्टी ह्याच्या बाजूला.
कदंबराज, कदंब.
भारताचा नकाशा पटकन असं म्हटलं जातं ब्रिटिशांनी भारताचा नकाशा तयार केला, पण भारत जो तयार केला, भारताला आकार जो ज्यांनी दिला ते हा सगळ्या डायनेस्टीज आहेत. मौर्यांपासनं ते अक्षरशः 1818 पर्यंत, म्हणजे मराठा कालखंडापर्यंत प्रत्येकाने भारताला आकार दिला.
वा,
त्या आकाराला आणखीन मोठं केलं ते म्हणजे सगळ्या क्रांतिकारकांनी आणि विचारवंतांनी. एका ठिकाणी बोलताना मला असं जाणवलं, म्हणजे मी असंच कुठेतरी भाषण देत होतो आणि मला ब्रिटिशकालीन पुण्यावर बोलायचं होतं, आणि मग बोलता बोलता मी प्रत्येक क्रांतिकारकाबद्दल सांगत होतो. म्हणजे महात्मा फुलेंबद्दल सांगत होतो, मी लोकमान्य टिळकांबद्दल सांगत होतो, न्यायमूर्ती रानड्यांबद्दल सांगत होतो, आगरकरांबद्दल सांगत होतो. आणि हे सांगत असताना मी प्रत्येकाचं ना हे सांगितलं की ह्यांनी हे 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 केलं, की मी काही पुस्तकांची नाव सांगत होतो की ह्यांनी ही पुस्तकं लिहिली. तर बोलल्यानंतर मला असं लक्षात आलं की ज्यावेळेस क्रांती घडत होती ती फक्त देशाच्या स्वातंत्र्यासाठी घडत नव्हती, तर ती वैचारिक स्वातंत्र्यासाठी किती घडत होती बघा. Pune हे विद्येचं माहेरघर बनायला किंवा त्याचा पॅरामाऊंट गाठायला जी सुरुवात झाली ती मला असं वाटतं ब्रिटिश काळापासून झाली असावी. क्रांतिकारकाने, प्रत्येक महामानवाने, खरं तर यांना महामानवच म्हटलं पाहिजे, ह्यांनी पुण्याला विद्येचं माहेरघर असा आकार दिला.
खरी गोष्ट आहे.
म्हणजे ह्यांनी अहो संगीत नाटकापासनं ते गीता रहस्यापर्यंत, गणितापासनं फिजिक्सपर्यंत, इतिहासापासनं ते अगदी मराठी भाषेपर्यंत, म्हणजे निबंध असतील, व्याकरण असतील, इथपर्यंत सगळी कामं पुण्यात होत होती.
सगळं प्रस्तुत केलं.
म्हणजे माझ्याकडे नगर वाचन मंदिर नावाची लायब्ररी, तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं, नगर वाचन मंदिर ही पुण्यातली पहिली लायब्ररी, यांची वेबसाईट आणि त्या वेबसाईटवर फ्रीमध्ये काही दुर्मिळ पुस्तकं वाचायला अवेलेबल आहेत.
हो हो
तर ही ब्रिटिश काळातली एकदा पुस्तकं खरंच बघण्यासारखी आहेत की आपण अखंड हिंदुस्थानाचा इतिहास असं पुस्तक आहे, ब्रिटिशांचा इतिहास असं पुस्तक आहे, ईस्ट इंडिया कंपनीच्या इतिहासाबद्दल लिहिलंय.
हो हो, फार.
म्हणजे आपण पुण्यात राहून बाहेरचा पण विचार करतो की तिथं काय चाललंय.
पण असं वाटत नाही का तुम्हाला की आजच्या पिढीला जो आपण इतिहास शिकवला किंवा शिकवत आहोत त्यांना खरा जो भारताचा इतिहास आहे, त्या त्या शहरांचा इतिहास आहे, ह्याच्यापेक्षा दूर ठेवलं गेलं आहे? मी हा कॉन्ट्रोवर्शियल विषय म्हणून बोलत नाही, पण एक प्रेम आहे की कारण की शेवटी मला माझी संस्कृती जर जपायची असेल तर मला माझा खरा इतिहास माहिती पाहिजे.
पण याला जबाबदार कोण आहे?
मी म्हणूनच म्हटलं आपण कॉन्ट्रोवर्सीमध्ये जाऊ इच्छित नाही.
खरं तर याला जबाबदार मी सांगतो कोण आहे. ह्याला जबाबदार सगळेच लोक आहेत.
<laughs> हो.
फक्त आपण एका शासनाला दोष देऊ शकत नाही, दोष देऊ शकत नाही, दोष देतोच, पण त्याचबरोबर हा सामान्य व्यक्तीचाही मुद्दा होता.
की
ज्या वेळेस मी म्हणतोय ना अखंड हिंदुस्थानाचा इतिहास लिहिलेला आहे किंवा अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत, म्हणजे वंडर that was India सारखं पुस्तक आहे, पण किती लोकांनी, मी तुम्हाला विचारलं तुम्ही वंडर that was India पुस्तक वाचलंय का?
हो, नाही वाचेल, नाही वाचेल.
नाही वाचलं. ज्यामध्ये ह्या डायनेस्टीज आहेत.
म्हणजे आपण याच्यामध्ये आपण जेव्हा म्हणतो की आपण जेव्हा असं करतो तेव्हा आपल्याला ही बोटं बघणं आवश्यक आहे.
आवश्यक.
ही तीन बोटं माझ्याकडे आहेत, मी काय प्रयत्न केला,
आम्हाला शाळेत हा इतिहास शिकवला गेला नाही असं म्हणताना तुम्ही शाळेच्या इतिहासाबाहेरनं किती रेफरन्स बुक केलं, घेतलं.
काय प्रयत्न केला,
आता काळ बदलला असं आपण म्हणतो की आता आम्हाला आमचा इतिहास शाळेमध्ये शिकवला जातो, तरी सुद्धा तुम्ही पूर्ण शिकत नाही असं माझं म्हणणं.
नाही शिकत, नाही शिकत,
म्हणजे आता आपण असे निर्धास्त झालो की आम्हाला शाळेत जो इतिहास शिकवताय तो सगळा इतिहास आहे. असं कसं शिकवणार सगळा इतिहास?
शक्यच नाही.
शाळेला बंधन आहे, महाविद्यालयाला बंधन आहे, माणसाला बंधन नाहीये. तुम्ही घरी अनेक पुस्तकं वाचू शकतात.
खरी गोष्ट.
आज Pune पुस्तक महोत्सवासारखा मोठा महोत्सव होतो ज्यामध्ये लाखोंची उलाढाल होते पुस्तकांसाठी, आणि हे पुण्यात शक्य आहे मी म्हणतोय ते.
पुण्यात शक्य, हे फक्त पुण्यात शक्य.
तिथनं 3 पुस्तकं घ्या इतिहासावर, तुम्हाला कळणार आहे ना. म्हणजे याला जबाबदार आपणही खूप होत. आणि आत्ता जर आपण पावलं उचलली नाही ना स्वतःच्या इतिहासासाठी, पुण्याच्या इतिहासाचा जर अभ्यास करायचा झाला तर अनेक पुस्तकं आहेत. मग हरवलेले पुणेसारखं पुस्तक आहे, आमच्या सर अविनाश सोनी यांचं पुस्तक आहे, मंदार लवाटेंची पुस्तकं आहे, त्यानंतर पुण्याचा इतिहास म्हणून सोनींचंच आहे पुस्तक, त्यानंतर सुप्रसाद पुराणिक आमचा मित्र आहे त्याचं पुस्तक आहे, आमचा मित्र शनिवार वाड्यावर गह खरेंनी पुस्तक लिहिलंय, आता प्राचीन पुण्यावर आमचं मित्र शंतनू परांजपे पुस्तक लिहितोय, मी स्वतः काही विषयांवर काम करतोय, मी विषय मांडतोय.
अच्छा, वा,
ही वाचा की पुस्तकं, तुम्हाला तुमच्या शहराचं बरं हे मी पुण्याचं सांगितलं, तसंच वाईचं आहे, तसंच साताऱ्याचं आहे, तसंच कोल्हापूरचं आहे, तसंच नगरचं आहे, तसंच नागपूरचं आहे.
सगळीकडचे आहेत, सगळीकडचे आहेत.
आपापल्या जागेचा इतिहास आपण अक्षरशः शोधूही शकतो.
परफेक्ट. सो अमोघ सर, गोष्ट एका पुणेकराची जेव्हा आपण म्हणतो त्याच्यासाठी Pune समजून घेणं खूप आवश्यक आहे.
हा, करेक्ट.
आणि जर Pune समजायचं असेल तर पुण्याचा इतिहास, पेशव्यांचा इतिहास, शिवकालीन इतिहास या सगळ्याची माहिती असणं आणि त्याच्यासाठी Pune पायी फिरून स्वतःच्या पायाखाली घालून आपण जसं आपल्याला, मला आठवतं माझी आई म्हणायची, बाबा तुला जर अभ्यास करायचा असेल तर हाताने लिही, फक्त ऐकून सगळं लक्षात राहत नाही, लिहिल्यावरती लक्षात राहतं.
हा, करेक्ट. हो, वा, अगदी.
तसं जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या ना ऑडिओ व्हिज्युअल म्हणतो ना आपण आज, तोपर्यंत स्वतःच्या पायांनी आणि डोळ्यांनी आणि कानांनी Pune ऐकत नाही, बघत नाही, फिरत नाही, तोपर्यंत समजूच शकत नाही
करेक्ट, अगदी बरोबर. म्हणजे मला खूप लोक म्हणतात की तू पुण्यावर व्हिडिओ का नाही करत. मी व्हिडिओ केले, पण मी एक एक दोन दोन मिनिटाचे केले. मी पॉडकास्टही केले, त्यात सगळं Pune नाही सांगितलेलं. जोपर्यंत तुम्ही ते Pune येऊन बघत नाही, कुठलंही शहर म्हणतोय मी, पण Pune आता स्पेसिफिक याच्यासाठी की आपण गोष्ट पुणेकराची म्हणतोय, तोपर्यंत Pune तुम्हाला समजणार नाही.
म्हणतोय.
एकदा तुम्ही चालून तुम्ही त्या मॉन्युमेंटला गेलात ना, तुम्ही तिथं गेलात ना, तर Pune तुमच्या हृदयात बसेल. तुम्हाला त्याचा इतिहास व्यवस्थित ऐकता येईल, वाचता येईल, बघता येईल. आणि एकदा तुम्हाला आठवतं का की कोणीतरी असं आपल्याकडे सांगायला असतंच की अरे आमच्या वेळेस ना आम्ही ते हे बघायला जायचो किंवा हे बघा इथं इथं जा, इकडनं डावीकडे वळलास की ते दुकान आहे. अगदी काळे पेन शॉप तुम्हाला माहिती असेल, आता ते बंद झालं, आपण तिकडच्या बाजूने गेलो नाही.
<laughs>
काळे पेन शॉपने किती लोकांची आयुष्य मोठी केलेली आहेत, निळे केलेले आहेत.
आणि किती लोकांचे हात निळे केलेले आहेत. <laughs>
<laughs> तर काळे पेन शॉप सारखे पण म्हणजे इतकं डिटेल पत्ता सांगू शकता, कारण तो इतिहास माहिती, कारण तुम्ही तिथं स्वतःहून गेलाय.
हो हो, इतिहास
आज मी रीलवर किंवा याच्यावर सांगितलं की ते दगडूशेठच्या इकडनं पुढे गेलं की उजव्या बाजूला लगेच तिसरं दुकान काळे पेन शॉपचं आहे, ही झाली माहिती. पण तिथं गेल्यानंतर कळतो तो प्रॉपर इतिहास आणि त्या आठवणी सुद्धा तुम्हाला लक्षात येतं की तिथं ती अजून पाटी आहे, ते दुकान कसं दिसतं. हे आर्टिफिशियल पेक्षा ते जाणं खूप महत्वाचं आहे.
नाही, मी तर म्हणेन की जे लोकांना हा प्रोग्राम बघतायत त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया स्वतःच्या पायांनी आणि ओपन माइंडेडनी पर्वतीवरती यावं, पर्वतीचा परिसर बघावा, इथली मंदिरं शांतपणे व्हिजिट करावी.
हो, Pune बघा. करेक्ट. हो. आणि आणखीन एक ठिकाण आहे, ते मी तुम्हाला आत्ता लगेच दाखवतो, जिथं मला शांतता वाटते. चला. तर मला ज्या ज्या वेळेस असं होतं की आता कलकल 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 झालेलं आहे आणि भरपूर आजूबाजूला आवाज आहेत किंवा डोकं शांत होत नाहीये, त्यावेळेस मी जिथं येतो ते हे ठिकाण.
हो,
या ठिकाणाहून संपूर्ण Pune दिसतं आपल्याला.
बरोबर,
व्हिडिओचा एंड कुठल्या ह्याच्यावर करायचा तो मला वाटतं की हा भाग जास्त माझ्यासाठी अप्रोप्रिएट आहे, कारण हीच ती जागा आहे, म्हणजे हेच ते शहर आहे ज्याने आपल्याला सामावून घेतलेलं आहे आणि आपल्याला ते शक्ती देतं की ह्याचा इतिहास तू मांडू शकतो.
एकदम अप्रोप्रिएट आहे, एकदम अप्रोप्रिएट आहे.
आणि मला इथनं बघितल्यानंतर दिसतं की ह्या बिल्डिंग्स किती उंच असल्या तरी झाडं आहेत आजूबाजूला, अजून हिरवगार अजून आपल्याला दिसतंय.
हो हो हो,
आणि नेहमी मी इथं वरती बसतो किंवा इकडं जाऊन आतल्या त्या समोरच्या कठड्यावर बसतो आणि मग शोधायचं की ते तिकडं SP college आहे, ते तिकडं New English School Tilak Road आहे, आणि पार तुमची नजर पार सिंहगडापर्यंत किंवा तिकडापर्यंत जाते.
खरी गोष्ट. पण इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण किती लहान आहोत, म्हणजे we are nothing smaller than a speck of sand.
खरंय, Correct.
अप्रतिम.
आणि त्यामुळे गोष्ट पुणेकराची गोष्ट सांगण्यासाठी त्या पुण्याची गोष्ट सांगायला लागते, आणि ती पुण्याची गोष्ट जर बघायची असते तर ती हे इथनं बघायला पाहिजे.
ती इथून बघायला पाहिजे, इथून बघायला.
हे सगळं मोठं Pune आणि तिथं असले सगळे Punekar
तरी आज थोडंसं धुरकट आहे, त्याच्यामुळे विजन खूप लांब जात नाही आहे, पूर्ण जात.
जात नाही, एरवी पूर्ण जात म्हणजे तो अगदी म्हात्रे पुलाच्या इथलं ते हे बघा, हा म्हात्रे पूल गेला तिकडनं.
हो, तो दिसतं मात्र पूल दिसतं.
<laughs>